वीस सुटला. वीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते. प्रधान आणि सुंदरची दिलीप ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक वीसचा निकाल. वीसचा निकाल आहे तास क्रमांकाची जय मल्हार प्रसन्न यक्षवाडा माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला दिलीप नानांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक.
असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे कात्रजकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला अक्षदा मंगल कार्यालय दादासाहेब देशमुख, तुकारामभाऊ देशमुख आणि हनुमंतराव देशमुख यांचं चालू सीझनचा गुलाबाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे.